शेवटच्या टप्प्याकडे आपण वळत आहोत. यामध्ये प्रभागातील जागानिहाय आरक्षणाचा तपशील मी आपणा सर्वांना वाचन दाखवतो. प्रभाग क्रमांक एक मध्ये प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक एक ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक एक क सर्वसाधारण महिला, एक ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक दोन,
थोडं थोडं साव थोडं सावकाश, परत रिपीट करा प्लीज.
क्रमांक दोन, दोन अ अनुसूचित जाती महिला, दोन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, दोन क सर्वसाधारण महिला, दोन ब सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक तीन, तीन अ अनुसूचित जाती महिला, तीन ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, तीन क सर्वसाधारण महिला, तीन ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चार, चार अ अनुसूचित जाती, चार ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चार क सर्वसाधारण महिला, चार ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच, पाच अ अनुसूचित जाती, पाच ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पाच क सर्वसाधारण महिला, पाच ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा, सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सहा ब सर्वसाधारण महिला, सहा क सर्वसाधारण महिला, सहा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात, सात अ अनुसूचित जाती महिला, सात ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सात क सर्वसाधारण, सात ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक आठ, आठ अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, आठ ब सर्वसाधारण महिला, आठ क सर्वसाधारण महिला, आठ ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ, नऊ अ नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, नऊ ब सर्वसाधारण महिला, नऊ क सर्वसाधारण महिला, नऊ ड सर्वसाधारण.
नऊ रिपीट करा सर.
प्रभाग दहा, दहा अ अनुसूचित जाती महिला, दहा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, दहा क सर्वसाधारण आणि दहा ड सर्वसाधारण. त्यानंतर प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक अकरा अ अनुसूचित जाती, अकरा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग महिला, अकरा क सर्वसाधारण महिला, अकरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा, बारा अ अनुसूचित जाती महिला, बारा ब नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, बारा क सर्वसाधारण महिला आणि बारा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक तेरा, तेरा अ अनुसूचित जाती, तेरा ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, तेरा क सर्वसाधारण महिला, तेरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक चौदा, चौदा अ अनुसूचित जाती महिला, चौदा ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, चौदा क सर्वसाधारण महिला, चौदा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक क्रमांक पंधरा, पंधरा अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, पंधरा ब सर्वसाधारण महिला, पंधरा क सर्वसाधारण महिला, पंधरा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सोळा, सोळा अ अनुसूचित जाती, सोळा ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, सोळा क सर्वसाधारण महिला, सोळा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सतरा, सतरा अ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, सतरा ब सर्वसाधारण महिला, सतरा क सर्वसाधारण महिला. त्यानंतर शेवटचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक अठरा, अठरा अ अनुसूचित जमाती, अठरा ब नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि अठरा क सर्वसाधारण. या पद्धतीने.
सर्वसाधारण आहे ना.